आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आणि सिद्धापत्रिका धारकांसाठी म्हणजेच रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण व सैस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडीओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्वाचे सरकारी कागदपत्र आहे आधार हे प्रत्येक भारतीय नागरिकाला केंद्र सरकार तर्फे प्रदान केले जाणारे अधिकृत ओळखपत्र आहे आता तर आधार कार्ड शिवाय कोणतेही सरकारी काम पूर्णच होऊ शकत नाही बँक खाते मोबाईल सिम कार्ड घेणे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना रेशन कार्ड पॅन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी आधार कार्ड लिंक करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आले आहे व तसेच सरकार चा, सरकार चा, ही, चा, साथी, साथी, केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कोणत्याही कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे अनिवार्य आहे म्हणजेच आधार कार्ड ला आता बंधनकारक करण्यात आलेले आहे अशातच देशातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडिया कडून एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच यू आय डीआय ने एक मोठी घोषणा केली आहे आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशनचे धान्य घेताना सिद्धा पत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था म्हणजेच यू आय डीआयने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्ड द्वारे रेशन धान्य घेऊ शकता यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही केंद्र सरकारची आधार बनवणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अलीकडेच सतरा ऑक्टोबर रोजी आपल्या अधिकृत ट्विटर हँडल वरून ट्विट करून सांगितले आहे की रेशन कार्ड धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र